संजय राऊतांनी शरद पवारांवर टीका केली आणि त्यानंतर राजकारणात महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात विरोधकांकडूनच नव्हे तर महाविकास आघाडीकडून सुद्धा टीका करण्यात येते. शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगतापांनी टीका केलेली आहे. राऊतांची पवारांवरील टीका हास्यास्पद असल्याचं त्यांनी म्हटलंय. ठाकरे फडणवीसांना भेटतात तेव्हा आम्ही प्रश्न विचारत नाही असंही Prashant Jagtap यांनी म्हटलेलं आहे. Prashant Jagtap यांनी संजय राऊतांना सुनावलंय.
पवार साहेब सुद्धा जात, धर्म किंवा पक्ष या सगळ्या गोष्टीचा विचार न करता राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची संस्कृती जतन आणि जपणूक करण्याचा प्रयत्न करतात. असं असताना माननीय Sanjay Raut साहेब यांनी पवार साहेबांवर जी टीका केलेली ती हास्यास्पद आहे. त्याचं कारण आहे की मागची पंचवीस वर्ष माननीय Sanjay Raut साहेब हे राज्यसभेचे खासदार असून सुद्धा त्यांना जर राजकारणात व्यापक दृष्टी नसेल तर मात्र हा सगळा पोरखेळ आहे असं मला वाटतं. माननीय उद्धव साहेब असतील, माननीय आदित्य साहेब असतील, हे एका एका महिन्यामध्ये तीन तीन वेळा माननीय देवेंद्र फडणवीस यांना भेटतात. त्या ठिकाणी बंद कमऱ्यामध्ये चर्चा होती. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष किंवा काँग्रेस पक्ष शंका घेत नाही किंवा आक्षेप घेत नाही.